जय भीम. आमचा हा बौद्ध धम्माचा बाळासाहेबांचा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून व्हिडिओ व्हायरल होईल. पण लोकांना नागड्या बायकांचा व्हिडिओ बघायला आवडतो. थू. बाळासाहेब हेच बहुजनांचे खरे नेते आहेत. त्यांनी सूर्यवंशीयांना न्याय मिळवून दिला. हा, हा. आपण बौद्ध धम्माचे व्हिडिओ बघितले तर बौद्ध
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर साहेबांनी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून दिलेला आहे. शेवटी प्रकाश आंबेडकर यांचा विजय झाला, सत्याचा विजय झाला. प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की ते बहुजन समाजाचे सच्चे प्रामाणिक नेते आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचे सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे, त्यांनी दाखवून दिले. कोर्टामध्ये त्यांनी स्वतःहून सोमनाथ सूर्यवंशी याच्या बाजूने साक्ष दिली, त्यांची वकालत केली आणि न्यायाधीशासमोर हे सिद्ध केले की कशा पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे आणि पोलिसांनी कशा पद्धतीने मारहाण करून, अमानुष मारहाण करून ह्या व्यक्तीला मारलेली आहे. कोर्टाने पोलिसांवरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. ज्या ज्या पोलीस लोकांनी सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या केली, अमानुषपणे मारहाण केली आणि ज्यांच्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, अशा सर्व पोलिसांवरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद होणार असून या सर्व पोलिसांवरती आता कार्यवाही होणार आहे. प्रकाश आंबेडकर यांचा हा विजयी झालेला आहे. काही दिवसापूर्वी परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्याविरोधात खूप मोठे आंदोलन आणि निषेध व्यक्त करण्यात आला होता. परंतु ज्या लोकांनी ही विटंबना केली त्या लोकांनी येथे दंगल घडवून आणली. पोलीस प्रशासनानेच ही दंगल घडवून आणली. काही गुंडांना ते दंगल घडवण्यासाठी पाठवण्यात आले आणि याच गुंडामार्फत आंबेडकरी समाजावरती अन्याय करण्यात आला, मारहाण करण्यात आली, हिंसाचार घडवण्यात आला. आंबेडकरी समाज हा शांततेने मोर्चा काढत होता आणि या मोर्चामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांनी सभा घेतला होता, परंतु याला हिंसक वळण देण्याचे कार्य तथाकथित गुंड लोकांनी केली हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी कोर्टामध्ये सिद्ध केलेले आहे. आता या सर्वांवरती कार्यवाही होणार आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. हा जो बौद्ध धम्म आहे आणि या बौद्ध धर्माचा इतिहास आहे तो देखील आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. बरेचसे लोक बौद्ध धर्मावरती व्हिडिओज बनवत असतात, परंतु आम्ही एखादा बौद्ध धर्मावरती व्हिडिओ बघितला, बनवला तर तो व्हिडिओ इतका व्हायरल होत नाही. परंतु आमच्यासारखा व्हिडिओ जर अन्य कोणत्या व्यक्तीने बनवला तर त्याला हजारो लाखो व्ह्यूज येत असतात.
असो मित्रांनो, बौद्ध धर्मामध्ये बरेचसे मार्ग निर्माण झाले आहेत, महायान, वज्रयान, तंत्रयान. तर ह्या महायान, वज्रयान, तंत्रयान याच बौद्ध धर्माची कॉपी करून, याचे विकृतीकरण करून ज्या लोकांनी आपल्याला गुलाम बनवले त्या लोकांनी आपला धर्म बनवलेला आहे, हिंदू धर्म हा बनवलेला आहे. कंबोडिया येथे जे प्राचीन Buddha विहार आहे ज्याचे नाव आहे angkor vat, हे जगातील सर्वात मोठे हिंदू मंदिर आहे, विष्णू मंदिर आहे अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा केला जातो. बरेचसे इतिहासकार देखील याला पुष्टी देतात की हो, विष्णू मंदिर आहे, कारण येथे विष्णूची मूर्ती आहे, शंकराची मूर्ती आहे, एक येथे एका व्यक्तीची मूर्ती आहे जो झोपलेला आहे, नाग त्याचे संरक्षण करत आहे आणि एक महिला त्याचे पाय दाबत आहे. तर मित्रांनो, हे ज्या मूर्त्या आहेत हे प्राचीन नाग संस्कृतीचे दर्शन आणि प्रतिकात्मक मूर्त्या आहेत. बौद्ध धर्म हा नागवंशी लोकांचा धर्म आहे. भारत हा नागवंशी लोकांचा देश आहे, हा नागांचा देश आहे आणि हे नाग लोकांचे प्रतिकात्मक मूर्त्या या बौद्ध विहारामध्ये घडवण्यात आलेल्या आहेत. ज्याला एक विष्णूची मूर्ती म्हणतात ती विष्णूची मूर्ती नसून हा नागांचा राजा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आणि ज्याला हे शंकराची मूर्ती म्हणतात ते शंकर नसून Buddha आहेत, अवलोकितेश्वर bodhisattva आहेत. महायान आणि वज्रयान या बौद्ध धर्माचा प्रभाव थायलंड, व्हिएतनाम, अमेरिकन, कंबोडिया या देशामध्ये होता. प्रथमतः या महायान, वज्रयान आणि तंत्रयान धर्माला मानणारे राजे या देशामध्ये राज्य करत होते. कालांतराने येथे स्थविरवादी, थेरवादी बौद्ध धर्माला मानणाऱ्या लोकांनी येथे थेरवादी धर्माचा प्रचार केला आणि जे लोक महायान, वज्रयान आणि तंत्रयानाला मानणारे होते ते लोक या धर्मामध्ये कन्वर्ट झाले. परंतु महायान आणि वज्रयान हा धर्म मानत असताना त्यांनी ज्या महाविहार, Buddha मूर्त्या घडविण्याचे कार्य आरंभ केले होते ते पुढे कंटिन्यू राहिले. या विहारामध्ये त्यांनी वज्रयान, महायान बौद्ध धर्माला अभिप्रेत असलेल्या अनेक मुखांच्या बोधिसत्वांच्या मूर्त्या, अनेक हात असलेल्या बोधिसत्वांच्या मूर्त्या घडवल्या. आणि ज्यावेळी हे राजे स्थविरवादी झाले त्यावेळी त्यांनी स्थविरवादीला अभिप्रेत असलेल्या मूर्त्या घडवल्या. प्रतिक्रांतीवादी लोकांनी ह्याचाच फायदा घेत असे सांगितले की या देशामध्ये पूर्वी हिंदू धर्म होता आणि कालांतराने ते बौद्ध धर्माचा प्रवेश झाल्यानंतर हे जे पूर्वीचे हिंदू मंदिर होते बौद्ध लोकांनी यावरती कब्जा केला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझम हा ग्रंथ लिहिला आहे. या ग्रंथामध्ये हिंदूला हिंदू का म्हणावे त्यांनी सिद्ध केलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण याचा विचार केला पाहिजे. जर थायलंड, व्हिएतनाम आणि कंबोडिया या देशातील जे प्राचीन विहार आहे ते जर हिंदू मंदिर असते, अर्थात angkor vat जर विष्णूचं मंदिर असते, तर याचा अर्थ त्या देशामध्ये जर खरोखरच हिंदू लोकांचे राज्य असते तर देशातील राजांनी ते हिंदू होते आणि या लोकांनी जरी राज्य केले होते आणि यांनी मंदिर बांधलेले आहेत असे जर मान्य केले तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की हा जो धर्म आहे तो जाती व्यवस्था, अस्पृश्यता आणि भेदभावावर आधारलेला आहे. जर खरोखरच हा प्रतिक्रांतीवादी लोकांचा धर्म थायलंड, व्हिएतनाम, कंबोडिया देशामध्ये होता, या देशातील प्राचीन राजा धर्माला मानणारे लोक होते आणि याच धर्माला मानणाऱ्या लोकांनी angkor vat सारखे मंदिराची उभारणी केलेली आहे, तर या देशामध्ये त्यावेळी अस्पृश्यता, जाती व्यवस्थेचा संदर्भ का सापडत नाही? अस्पृश्यता का सापडत नाही? जाती व्यवस्था का सापडत नाही? भारतामध्ये हा धर्म हजारो वर्षापासून आहे, प्रतिक्रांती झाल्यापासून हा धर्म आहे आणि तेव्हापासून या देशामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता आहे आणि आजही जाती व्यवस्था कायम आहे. जाती जातीमध्ये रोटी बेटी व्यवहार होत नाही, आंतरजाती विवाह होत नाही. जर कोणी आंतरजाती विवाह करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती अन्याय अत्याचार केला जातो, त्याला ठार मारले जाते. तर कंबोडिया, थायलंड आणि व्हिएतनाम हा देश प्राचीन काळी हिंदू धर्माला मानणारा होता, तर त्या देशामध्ये अस्पृश्यता, जाती व्यवस्थेचा संदर्भ का सापडत नाही? तिथे जाती व्यवस्था कशी नव्हती? जर भारतामध्ये ही जाती व्यवस्था आहे, या धर्माला मानणारे लोक ही जाती व्यवस्था मानणारे आहेत, तर याच धर्माला मानणारे लोक कंबोडिया आणि थायलंड आणि व्हिएतनाममध्ये होते, तर जाती व्यवस्था लोक का मानत नव्हते? हा विचार आपण केला पाहिजे मित्रांनो. बाबासाहेब आंबेडकरांनी फिलॉसॉफी हिंदुइझममध्ये दाखवून दिलेली आहे की जाती व्यवस्था, अस्पृश्यता आणि भेदभाव हा या धर्माचा श्वास आहे, एक प्रकारे हा त्या धर्माचा आत्मा आहे. जर थायलंड, कंबोडिया आणि व्हिएतनाम या देशामध्ये हिंदू धर्म खरंच होता, कंबोडियाचे प्राचीन राजे जर हिंदू होते आणि त्यांनीच angkor vat हे मंदिर घडवले, विष्णूची मूर्ती घडवली, तर त्यावेळी त्या देशामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता का दिसून येत नाही? त्या देशामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता का आली नाही? तर याचाच अर्थ हा आहे, त्या देशामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता, वर्णव्यवस्था नव्हती, कारण की ते सर्व राजे हिंदू नव्हते. हे जे angkor vat विष्णूचं मंदिर बोलण्यात येते, हे विष्णूचं मंदिर नव्हते, हे बौद्ध विहार होते. ही विष्णूची मूर्ती नसून नागराजाची मूर्ती आहे. हे राजे वज्रयानी तंत्रयानी पंथाला मानणारे होते, महायानाला मानणारे होते. कालांतराने हे लोक स्थविरवादी बौद्ध धर्माला मानू लागलेत आणि आजपासूनही आणि आजपर्यंत त्या देशामध्ये स्थविरवादी बौद्ध धर्म मानणारे लोक राहतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. महायान, वज्रयान, तंत्रयान याची प्रतिकृती एक विटंबना करून केलेली विकृतीकरण केलेली प्रतिकृती म्हणजेच आजचा हा गुलाम बनवणाऱ्यांचा धर्म आहे, प्रतिक्रांतीवादी लोकांचा धर्म आहे. गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. तथागत बुद्धांचा धम्म सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महायान, वज्रयान, तंत्रयान यांनी वेगवेगळ्या प्रकारचा मार्ग अवलंबला आणि यातूनच bodhisattva ंच्या मूर्त्या घडवण्यात आल्या, बुद्धांच्या मूर्त्या घडवण्यात आल्या, महिला bodhisattva ंच्या मूर्त्या घडवण्यात आल्या की महिला देखील धम्म आचरण करू शकतात, दुःखातून मुक्त करू शकतात, त्यांच्या देखील सर्व काही करण्याचे सामर्थ्य आहे सिद्ध करण्यासाठी त्यांच्या देखील मूर्त्या घडवण्यात आल्या. त्यामागे कोणतीही अंधश्रद्धा नव्हती. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आपल्याला हे सांगणे आहे, ह्या जो धर्म आहे तो जाती व्यवस्था, अस्पृश्यता, वर्णव्यवस्थेवर आधारलेला आहे. जर खरंच angkor vat सारखे बौद्ध विहार हिंदू मंदिर होते, तेथे विष्णूची मूर्त्या मूर्ती होती आणि या देशातील थायलंड, व्हिएतनाम आणि कंबोडिया देशातील राजे हिंदू होते, तर त्या देशामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता आणि वर्णव्यवस्थेचं अस्तित्व का दिसत नाही? हे सर्व लोक वज्रयान, तंत्रयान, महायानला मानणारे होते. त्यानंतर ते हिनयानमध्ये कन्व्हर्ट झाले आणि वज्रयान, महायान आणि तंत्रयान या लोकांनीच नाग संस्कृतीला मानणारे नाग राजांची मूर्त्या घडवलेली आहे, ज्याला विष्णू, शंकर, शिव म्हणतात. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.